हॅलो गाईज, मी पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या youtube चॅनलवर, ज्याचं नाव आहे Ride_with_rupesh. आणि आज आपण चाललो आहे आपल्या जो आपण कॅमेरा घेतला होता, जेव्हा मी मोटो ब्लॉगिंग चालू करणार होतो त्यासाठी मी एक कॅमेरा घेतला होता. त्या कॅमेऱ्याचं नाव आहे casoncx11 आणि त्याचा आपण आज व्हिडिओ क्वालिटी टेस्ट करायला चाललो आहे. बघूयात त्याची व्हिडिओ क्वालिटी कशी आहे, स्टेबिलिटी कशी आहे. आणि त्यासाठी आपण आज चाललो आहे माझ्या मित्राच्या घरी वेस्ट. त्याच्या आईवडील आलेत गावावरून, तर त्यांच्या आईवडिलांना भेटून येतो आहे. मी मागच्या ब्लॉगमध्ये गेलो होतो ना, गावी गेलो होतो, तेव्हा मी बोललो होतो ना कावळेला चाललो आहे. तर तेव्हा मी गावी गेलो होतो तेव्हा ते महाडला गेले होते अचानकपणे. तर मी आज फायनली ते मुंबईला आले तर त्यांना भेटून येतो. आज संडे आहे, उद्या आपल्याला परत कामावर जावं लागेल आणि त्यासाठी मग एक मिनिट, ड्यूक ड्यूक, आणि आपण चाललोय वेस्टला. तर बघूया कशी आहे कॅमेऱ्याची क्लॅरिटी, कशी आहे कॅमेऱ्याचं वाईड अँगल आणि स्टेबिलिटी. तर मी कधी टेस्ट केला नव्हता, तर आज आपण चाललोय तर बघूया. त्यामाने कारण मी नवीन नवीन youtube चालू करत होतो आणि त्याच्यामुळे मला कॅमेऱ्याची गरज होती, त्याच्यामुळे मी हा कॅमेरा प्रिपेअर केला होता घेणं. पण मी नंतर अचानकपणे gopro घेतला, त्याच्यामुळे ह्या कॅमेराला कधी मी यूजच केला नाही. तर आज आपण यूज करूया हा कॅमेरा, कसा आहे, कशी काय क्वालिटी आहे. आणि आता आपण पोचलोय 5 रुपयाचा वडापाव. नालासोपारा ईस्टचं एकदम फेमस जागा आहे. कोणालाही विचारलं 5 रुपयाचा वडापाव तर सांगू शकतं इथे, पण नावाला 5 रुपये, आता त्याची प्राईस वाढली आहे. आणि आपला वायझर खाली करूया आपण. या 220ची ब्रेक सिस्टीम काय कडक आहे. आणि माझी गाडी जिक्सर 150 cc आहे आणि भाई ही 220 cc. फरक तर पडणार ना ब्रेकवर, पॉवरवर. आणि बाबा मध्ये येऊ नकोस, कारण मी 220 कधीच्या कधी चालवतो, डेली चालवणारा नाही, डेली आपली आपली जिक्सर चालवतो. आणि यार ट्रॅफिक आहे की काय नाही, ब्रिजवर तर ट्रॅफिक दिसत नाही. हां, तर आपण ह्या कॅमेऱ्यावर होतो. ज्या लोकांना youtube चालू करायचं आहे, मोबाईलने शूट न करता जर त्यांना कोणता actioncamera घ्यायचा असेल तर कदाचित हा घेऊ शकता तुम्ही.
ओय होय धन्नू, काय पावर आहे रे 220मध्ये. अशी गाडी खेचायलाच मजा येते. आता माहीत नाही क्वालिटी आपली व्हिडिओ चालू आहे की नाही बंद आहे, कारण हा रिमोट काय चालू आहे का बंद होतो काय कळत नाही मला, कारण त्याचा आवाज येत नाही. फक्त व्हिडिओ क्लिक झाले की नाही ते पण माहीत नाही, व्हिडिओ चालू केले की नाही. आता स्टॉप पण करू शकत नाही मी. आता इथून उतरल्यावर थांबतो एका साईडला आणि बघतो चालू आहे की बंद आहे ते व्हिडिओ. ॲक्च्युली मी सगळं प्रिपेअर करून यायला पाहिजे होतं की कसं करायची याची व्हिडिओ, कशी शूट करायचं आहे. अरे यार, आणि आपण पोचलोय वेस्टला पोचलोय आपण. बघूया आता एका साईडला घेऊया गाडी आणि बघूया आपली व्हिडिओ चालू आहे की बंद आहे. नाहीतर एवढं आलो आणि काय व्हिडिओ नसेल तर काय मतलब ना भाई. मी एका साईडला घेतो इथून. आणि सीन काय झाला, मी असं बघत होतो व्हिडिओ क्वालिटी आपली कशी येते ते बघायसाठी थांबलो होतो. तर तेवढ्यामध्ये एक मुलगा थांबला माझ्या बाजूला आणि बोलतो मी तुमच्या रील्स बघतो पण मी तुम्हाला फॉलो नाही केलं भाई. बोलतो हाँ भाई मैं आपको पहचान लिया, ये आपकी गाड़ी पर जो सिग्नेचर है ना बाबा साहब आम्बेडकर का, उसके वजह से मैं पहचान लिया आपको. तो बोलता है मैंने आपका रील्स बहुत देखा है इंस्टाग्राम पे, लेकिन आपको फॉलो नहीं किया. तो भाई मेरे को आपका इंस्टा आईडी का नेम बताओ. तो बोला ब्लैक बेबी. तो मैंने बताया ब्लैक बेबी है. तो बोला ठीक है मैं फॉलो कर दूंगा. बोला ठीक है कोई बात नहीं भाई. और सिग्नल पे अपन खड़े हैं, अभी मालूम नहीं सिग्नल चालू है कि बंद है. अरे यार पूर्ण गाड्याच गाड्या आहेत. आणि फायनली आपण घेतला आहे टर्न आणि आपण पोचलो आता नालासोपारा वेस्टला. आणि माझं इंडिकेटर चालू आहे, बंद करू देत, बंद केलं इंडिकेटर. आणि हा आहे फनपिस्टा थिएटर आहे इकडे, फनपिस्टा. आपण स्ट्रेट जाऊया माझ्या मित्राच्या घरी. आणि इकडे मुलं खेळायला आले सकाळ सकाळ, बाप रे क्रिकेट खेळायला.
तर मला त्याच्याकडे जायचं कुठून इकडे ते मला माहीत नाही तो रस्ता, बस मी चाललो आहे. हां यार, समोरून पण आहे तिकडून, तर आपण तिकडूनच जाऊया. आणि आज मी माझी गाडी न घेऊन येता माझ्या भावाची गाडी घेऊन आलो आहे. माझी गाडी जिक्सर घरी ठेवली मी, तर बोललो 220 घेऊन जाऊया. खूप दिवस चालवली नव्हती हिला, तर बोललो ही घेऊन जातो. आणि आज मी 220 घेऊन आलो. काय भारी वाटते बाबा गाडी चालवायला. मोठी गाडी चालवण्यात मजा आहे ना, जशी 220 NS RS ह्या ज्या पॉवरफुल गाड्या आहेत ना त्या चालवण्यात मजाच वेगळी आहे. आणि 150 सीसीच्या गाड्या चालवण्यात तो दम नाही जो ह्या गाड्यांमध्ये दम आहे. लाजवाब गाड्या आहेत ह्या स्पीडमध्ये. आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट, तर आपण पहिला हॉर्न देऊया आणि मग काळजीपूर्वक घुसूया आतमध्ये. आणि आता स्टेबिलिटी कशी आहे या कॅमेऱ्याची ते काय मला माहीत नाही, पण आपण कॅमेरा घेतला आहे तर आपण त्याचे रिव्ह्यू करणं गरजेचं आहे. आणि यार इकडे काय चाललंय बापरे, लावू कुठे गाडी. आणि आता आपण पोचलो मित्राच्या घरी, मित्राच्या बिल्डिंगच्या खाली आहे, पण गाडी तिकडे बाजूला लावायला लागले. आणि आपण चाललो त्याच्या बिल्डिंगमध्ये, पण त्याच्या बिल्डिंगमध्ये पार्किंगचं काम चालू आहे, त्याच्यामुळे हे गाड्या असे जेव्हा पाण्याचा टँकर येतो तेव्हा अशा गाड्या लागल्या असतात, त्याच्यामुळे मग गाडी आतमध्ये घेऊन जाऊ शकत नाही.
1 hour later.
त्याचं काय मग चल, हां चल. तर आता आपण निघालोय मित्राच्या घरातून, त्याच्या आईवडिलांना भेटलो आणि आता चाललो मी माझ्या घरी, कारण वाजलेत 2 वाजले, 1:45 झालेत, तर घरी निघायला पाहिजे. आता आपण चाललो ह्या शॉर्टकटने, गल्ली गल्लीने चाललोय. तिकडून आलो असतो तर फिरून फिरून यावं लागलं असतं, आणि इथून डायरेक्टली शॉर्टकट ते बाहेर.
पूर्ण असं शॉर्टकट शॉर्टकटने चाललो आहे. आणि आपण आता निघालो आपला फन फिस्टाकडे आलो. अहो होय होय, काय फायरिंग आहे भाई गाडीची, नाद नाही भाई 220चा. होय होय, सुकून भाई, खतरनाक. जेव्हा आपण रेस देतो गाडीला तेव्हा असं 4-5 हजाराच्या RPM वर गाडी चालते ना, हा बघा आवाज कडक. 220 लेजेंडरी ऑफ 220F, खतरनाक. जे कॉर्नरिंग वगैरे आहे खतरनाक गाडीचे आहे. आणि आपण आलो आता आपल्या ईस्ट वेस्टच्या रस्त्याला. बापरे, आणि इकडे गाड्या उचलायचं काम चालू आहे. असं गाडी बाहेर लावली का असं गाडी उचलतात. होय होय, काय आवाज, आवाज आणि मन असं तृप्त होऊन जातं एकदम. होय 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 होय, खतरनाक पिकअप आहे. एवढं माझ्या गाडीला नाही बाबा, जिक्सरला 220 आहे. आणि यार काय रे, मगाशी जाताना एवढी धूळ नव्हती इकडे रस्त्याला, आता एवढं. कदाचित मी मगाशी ट्रॅफिकमधून आलो त्याच्यामधून कळालं नसेल मला. आणि पूर्ण धूळ आहे रस्त्याला. बाप रे, नशीब मी हेल्मेट आणलंय आणि त्याच्यामुळे मग कवर होतंय पूर्ण, धूळ वगैरे काय आतमध्ये जात नाही. अरे बाप रे. आणि ह्याचा हा माईक कनेक्टर म्हणजे रिमोट आणलाय मी, हा हातामध्ये घातलाय, त्याच्याने मला कळत नाही बाबा की एक क्लिकमध्ये ते बंद होतं की दोन क्लिकमध्ये बंद होतं. आणि आपण याला ओव्हरटेक करूया कारण हा खूप स्लो चाललाय, आपल्याला लवकरात लवकर घरी जायचं आहे. आणि आपण ईस्ट वेस्टचा ब्रिज क्रॉस केला आहे आणि आता आपण चाललोय ईस्टला. तर यार इकडे इश्यू हाच आहे की रॉंग साईडने येणारे पब्लिक खूप आहे रस्त्याला. बाप रे, काय आवाज आहे गाडीचा. आणि पुढे कोण ट्रॅफिकवाले वगैरे नाही आहेत ना, तर आपण गाडी टाकायला काहीच इश्यू नाही आपल्याला. आणि हा कुठे चाललाय, इकडे बघतोय तिकडे बघतोय, आणि मला साईड दे भाई. होय होय होय, आवाज नाद नाही भाई.
आणि पोचलो आपण आपल्या एरियामध्ये 5 रुपयाच्या वडापावच्या ठिकाणी. तर बघूया आपण आपल्या कॅमेऱ्याचा फीडबॅक. नक्की सांगतो हा कॅमेरा घेण्याच्या योग्य आहे का बिगनरसाठी. कोणी YouTube channel open करायचं असेल, त्याच्याकडे असं gopro घ्यायसाठी बजेट नसेल किंवा actioncamera घ्यायचं त्याचे पैसे नसतील, तर त्यांनी हा कॅमेरा प्रिपेअर करावा की नाही करावा. मला तर असं वाटतंय की बिगनरसाठी चांगला आहे, कारण ह्याचा जेव्हा वाईड अँगल आपण यूज करतो ना, वाईड अँगल, तेव्हा ते स्टेबिलिटी ऑफ करून गाडी चालवा, स्टेबिलिटी ऑफ ठेवा त्याची आणि मग ब्लॉगिंग करा, कारण स्टेबिलिटीमध्ये जी फुटेज असते ती पूर्ण क्रॉप होऊन जाते आणि त्याच्यामुळे मग ते जमत नाही, प्रॉपर येत नाही व्हिडिओ त्याच्यात. मग एकतर गाडी दिसते समोर दिसतं किंवा एकतर असा रस्ता दिसतो. आणि जेव्हा आपण ब्लॉगिंग करत असतो बाईकवर तेव्हा दोन्ही चीज सोबत आपल्याला दिसलं पाहिजे, एक पण रस्ता पण आणि आपल्या गाडीचा थोडा भाग दिसला पाहिजे, कारण त्याच्याशिवाय मोटो ब्लॉगिंग कंप्लीट होत नसते. आणि आपल्याला इथून घ्यायचं आहे राईट ह्या ट्रकच्या मागे मग, आणि आपण पोचलोय घरी आपल्या. हा बघ पार्किंग लावतो इकडे आणि माझी जिक्सर उभी आहे इथे. हे बघा, ही जिक्सर माझी उभी आहे, धन्नू माझी.